महत्त्व होतं पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट. आता या टॉपिकच्या सुरुवातीला आपण डॉबलेरियन ट्रायड्स पाहिले, त्यानंतर आपण काय पाहिले, न्यूलँड्स ऑक्टेव्हचा लॉ पाहिला आणि त्यानंतर आपण पाहिलं मेंडेलिव्ह पिरियडिक टेबल. आता त्या पिरियडिक टेबलमध्ये आपण काय पाहिलं होतं, तर सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट दिलं होतं ते ॲटॉमिक मासला किंवा फिजिकल प्रॉपर्टी आणि केमिकल प्रॉपर्टी. त्या पॉईंटमध्ये आपण ज्यावेळेस विचार करत होतो त्यावेळेस आपल्याला असं लक्षात आलं की त्यावेळेसच्या सायंटिस्ट लोकांना एक गोष्ट माहीत नव्हती, ती म्हणजे कोणती, की हे जे पदार्थ आहेत हे ॲटमपासून बनलेले आहेत हे माहीत होतं, पण नेमका ॲटम कशापासून बनलेला आहे, ॲटमच्या आतमध्ये कुठले सब ॲटॉमिक पार्टिकल आहेत का, याच्याबद्दल कोणतीही कल्पना नव्हती. पण 1917 साली इलेक्ट्रॉनचा शोध लागला आणि सगळं जगच बदलून गेलं आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा जो चेंज आला तर त्यानंतर मात्र सायंटिस्ट विचार करू लागले ते ॲटॉमिक नंबरचा. मग आपल्याला असा प्रश्न पडतो की ॲटॉमिक नंबर ही कॉन्सेप्ट 1917 नंतरच वापरली का, तर याचा आन्सर येतंय नाही. याच्या अगोदर पण ही ॲटॉमिक नंबर ही कॉन्सेप्ट वापरली होती, पण तो फक्त एक नंबर होता, जसा आपला रोल नंबर असतो वर्गातील एक सिक्वेन्स नंबर, तशा प्रकारे ॲटॉमिक नंबर वापरला जात होता. पण ज्यावेळी इलेक्ट्रॉनचा शोध लागला त्यावेळेस मात्र नवीन टर्म सुरू झाली, ॲटॉमिक नंबर. हा ॲटॉमिक नंबर पहिल्यांदा याच्याबद्दल भाकीत केलं किंवा याचा उपयोग करून ॲटॉमिक नंबर सांगितला, तो सांगितला आपल्याला हेनरी मोस्ले यांनी. यांनी एक प्रयोग केला आणि त्यांना त्याच्यामध्ये त्यांनी प्रोटॉन हा जो चार्ज आहे याला ॲटॉमिक नंबर असं म्हणलं किंवा प्रोटॉनची जी संख्या आहे त्याला ॲटॉमिक नंबर म्हणलं आणि तो त्यांनी कुठल्या अक्षराने दाखवला, झेड या अक्षराने दाखवला. म्हणजे नंबर ऑफ प्रोटॉन जे कुठं असतात, कुठलाही ॲटम बघितला तर त्याच्या सेंटरला जे चार्ज असतात पॉझिटिव्ह चार्ज, या चार्जला त्यांनी काय म्हटलं, ॲटॉमिक नंबर म्हटले. म्हणजे ज्या ॲटमच्या सेंटरला फक्त एक इलेक्ट्रॉन आहे तर त्या ॲटमचा ॲटॉमिक नंबर झाला 1. ज्या ॲटमच्या सेंटरला 2 इलेक्ट्रॉन आहेत तर त्याचा ॲटॉमिक नंबर झाला 2. म्हणजे ॲटॉमिक नंबर ही जी कॉन्सेप्ट आहे ती काय विचारात घेऊन मांडली गेली, नंबर ऑफ प्रोटॉन. ओके, आणि याची ॲटॉमिक मास ही फंडामेंटल प्रॉपर्टी आहे. पण ज्या वेळेस प्रोटॉनचा विचार करून ॲटॉमिक नंबर ही संकल्पना मांडली गेली त्यावेळेस असं मानलं गेलं ॲटॉमिक नंबर ही फंडामेंटल प्रॉपर्टी आहे किंवा मूलभूत. आता या पिरियडिक टेबलचा जर आपण विचार केला तर या पिरियडिक टेबलमध्ये आपल्याला असं आढळतं की हे जे एलिमेंट आहेत हे एलिमेंट चढत्या क्रमाने मांडलेले आहेत. म्हणजे काय विचारात घेतलंय, ॲटॉमिक मास नाही तर ॲटॉमिक नंबर विचारात घेतला. आणि या चढत्या क्रमाने एलिमेंट मांडल्यामुळेच बऱ्याच त्रुटी निघून गेल्या. त्या कुठल्या त्रुटी राहिल्या होत्या, जर आपण पाहिलं मेंडेलिव्हचा पिरियडिक टेबल तर त्यामध्ये पहिली त्रुट राहिली होती ती म्हणजे कुठली, तर ती राहिली होती कोबाल्ट आणि निकेल यांचं प्लेस कन्फर्म नव्हतं. पण हे कन्फर्म काय झालं का, तर आपण ॲटॉमिक नंबरचा विचार करायला लागलो, त्यामुळे त्यांचं प्लेस कन्फर्म झालं. हा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला. नंतर आयसोटोपबद्दल आपल्याला निश्चित माहिती सांगता येत नव्हती, आयसोटोप काय प्रकार आहे, तर हा पण सॉल्व्ह झाला. कशामुळे? ॲटॉमिक नंबरमुळे. आणि तिसरा पण हा प्रॉब्लेम मात्र सॉल्व्ह झाला नाही, तो अजून पण आहे, तो म्हणजे काय, हायड्रोजनचं प्लेस. अजून पण आपण कन्फर्मेशनमध्ये सांगू शकत नाही की हायड्रोजनची जागा काय आहे, की तो 17 ग्रुप 17मध्ये बसू शकतो की ग्रुप फर्स्टमध्ये बसू शकतो, हे अजून कन्फर्ममध्ये आपल्याला सांगता आलं नाही.